बुध्द - आंबेडकरी साहित्य भरारी, दिशा, दशा आणि वास्तव ह्यावर चर्चा करूया. बुध्द - आंबेडकरी साहित्य भरारी, दिशा, दशा आणि वास्तव ह्यावर आपण चर्चा करूया. बुध्द - आंबेडकरी साहित्य तसं बघावं तर हे परस्पर एकजीव आहे. काही थोडे फार बदलाव बरोबर दिसून येतात, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सरते शेवटी बुद्धाच्या मार्गाचा स्वीकार करतात. बाबासाहेब आंबेडकर हे सरते शेवटी बुद्धाच्या धर्माचा स्वीकार करतात. बुद्धमय भारत हे बाबासाहेबांचं स्वप्न आहे. बुद्धमय भारत हे बाबासाहेबांचं स्वप्न आहे. बुध्द - आंबेडकर जीवन संघर्ष ही आपण जे बघतोय, बुध्द - आंबेडकरी संघर्ष, जीवन संघर्ष, यामध्ये साम्यताही दिसून येते आपल्याला. बुद्धाचा पहिला संघर्ष हा पाण्याचा संघर्ष आहे. म्हणजे बुद्धाचं रोहिणी पाणी, रोहिणी नदी पाणी वाटपावरून शाक्य संघामध्ये विवाद झाला आणि बुद्धाला देश त्याग करावा लागला आहे. बाबासाहेबांचा जो संघर्ष आहे हा चवदार पाणी सत्याग्रह आहे. बाबासाहेबांचा जो सत्याग्रह आहे तीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला महाडचा सत्याग्रह हा चवदार पाणी सत्याग्रह होता. बुद्धाचा दुसरा सत्याग्रह, बुद्धाचा दुसरा जो सत्याग्रह आहे तो तो अनैतिक रीती रिवाज परंपरा विरोधात होता. बुद्धांनी अनिष्ट प्रथा रूढी यावर याचा या विरोधात बंड केलं, विरोध केला. आता मानवी अधिकार प्राप्तीचा तो लढा होता. मानवी अधिकार प्राप्ती हा हा तो लढा होता. बुद्धाचा लढा हा समतेचा होता. बुद्धाचा लढा हा समतेचा होता. बाबासाहेबांनी दोन मार्च एकोणीसशे तीसमध्ये नाशिकच्या काळाराम मंदिर सत्याग्रह केला. तो मानव लढा, मानव अधिकार प्राप्तीचा लढा होता, समतेचा लढा होता. देवदर्शन हा उद्देश नव्हता. मुख्य देवदर्शन हा उद्देश नव्हता, मुख्य उद्देश नव्हता. उद्देश काय होता? समतेचा लढा होता, अधिकाराचा लढा लढा होता. बुद्धा आणि बाबासाहेब तर लढाच्या साम्यता बघतोय, आपल्याला साम्यता दिसून येते. बुद्धांनी देवत्व नाकारलं, बाबासाहेब त्याच मार्गाने गेलेत.
बुद्धांनी बहुजन बहुजन हिताय बहुजन सुखाय हा मंत्र दिला. बुद्धांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय मंत्र दिला. बाबासाहेबांनी भारतीय संविधान देऊन आपल्याला मौलिक अधिकार मिळवून दिले. जे बाबासाहेब आणि बुद्धांचा संजो साम्यता आहे, ही साम्यता आम्हाला समजून घ्यावी लागणार आहे. कारण आम्हाला बुद्धांनी स्वाभिमान दिलेला आहे. आमचा आदर्श हे बुद्ध आहे आणि त्यांचं साहित्य हे आमचा आदर्श आहे. बुद्ध आमचा आदर्श आहेत, बाबासाहेब आमचे आदर्श आहेत आणि बुद्धांनी लिहिलेले साहित्य हे आमचं आदर्श साहित्य आहे. मग दलितत्व भावना, दलित साहित्याचा पुरस्कार हा का केला गेला, हा एक प्रश्न आहे. दलित साहित्याचा जो त्यांनी कधी पुरस्कार जो दलितत्व भावना हे कुणाला नको आहे, तर दलित साहित्याचा उदो त्या काळी झाला. दलित विचार पुढे आला, बुद्ध विचार मागे पडला, कम्युनिस्ट कम्युनिस्ट विचार आला, बुद्ध विचार दलित विचार आला, कम्युनिस्ट विचार आला. परंतु सत्य हे सत्यच असते, परंतु सत्य हे सत्यच असते. बुद्ध साहित्य हे केंद्रस्थानी आज आलेलं आहे. बुद्ध साहित्य हे केंद्रस्थानी आज आलेलं आहे आणि दलित साहित्य, कम्युनिस्ट साहित्य हे मागं पडलेलं आहे. हे आम्हाला समजून घ्यावं लागणार. दलित साहित्य, कम्युनिस्ट साहित्य मागे पडलेलं आहे. आता तथाकथित जे पांढरपेशा वर्ग साहित्यिक आहे, तथाकथित पांढरपेशा साहित्यिक वर्ग यांच्या पूरक विषयाकडे आपण वळूया. इहेवादी साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर यशवंत मनोहर, इहेवादी साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर यशवंत मनोहर यांनी मार्क्सही सांगितला आणि केशवसुतही सांगितला. यशवंत मनोहर यांनी मार्क्सही सांगितला आणि केशवसुतही सांगितला. रमाईवर लिखाण केलं, आंबेडकर थोडं बहुत बौद्ध साहित्यावर लिखाण केलं, म्हणून त्यांना आंबेडकरी बौद्ध साहित्यिक म्हणायचं काय म्हणजे म्हणून यशवंत मनोहर यांना आपण आंबेडकरी आणि बौद्ध साहित्यिक म्हणायचं काय. त्यांनी यशवंत मनोहर यांनी स्वतः इहेवादी मानलेला आहे. यशवंत मनोहर श्रद्धा आणि अंधश्रद्धा, श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये भेद मानत नाही. यशवंत मनोहर श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये भेद मानत नाही आणि श्रद्धेलाही ते विरोध करतात.
बुद्ध हे श्रद् बुद्धांनी श्रद् श्रद्धेला आपलं बीज मानलेलं आहे. बुद्ध म्हणतात सदा बीजं तंते वृत्ती वजा पयामे. खूप मोठी ते गाथा आहे, आपण ते त्या गाथ्यावर नंतर कधी चर्चा करू. अर्थात श्रद्धा हे मा श्रद्धा हे माझे बी आहे, तपश्चर्या ही मा ही वृष्टी आहे, श्रद्धा ही माझे बीज आहे. बुद्ध म्हणतात, बुद्ध म्हणतात काय म्हणतात बुद्ध काय म्हणतात? श्रद्धा हे माझे बीज आहे, तपश्चर्या ही वृष्टी आहे, प्रज्ञा हा जू आणि नांगर आहे, प्रज्ञा हा जू आणि नांगर आहे, पापलज्जा हा इसाड आणि चित्त ही दोरी आहे. पापलज्जा हा इसाड आहे, चित्त ही दोरी आहे आणि स्मृती जागृती हा फाळ आहे, फाळ आणि चाबूक आहे. काय आणि वाचेचे मी संरक्षण करतो, काय आणि वाचेचे मी संरक्षण करतो. उदरनिर्वाहाच्या आहारात सम संयमित असतो. सत्य हे माझे निंदन आहे, सत्य हे माझे निंद निंदन आहे आणि संतोष ही माझी सुट्टी आहे, आणि संतोष ही माझी सुट्टी आहे. तरी धुरा वाहणारा उत्साह हा योगक्षेम भूक अर्थात निवारणा भूक जातो. तिथे गेल्यावर तो परत येत नाही, तिथे गेल्यावर तो परत येत नाही, तो शोकरहित होतो. अशा प्रकारे बुद्ध आपल्याला श्रद्धेवर बोलतात आणि यशवंत मनोहर श्रद्धेला विरोध करतात. समजून घ्या, बुद्ध हे श्रद्धाला बीज मानतात आणि यशवंत मनोहर श्रद्धेला विरोध करतात. अजून श्रद्धेबद्दल खूप काही गाथा आहेत, वेळेचा अभावी आपण ते बोलणार नाही. यशवंत मनोहर त्यामुळे आंबेडकरी आणि बौद्ध साहित्यिक आहेत, हे जी अशी आमची जी मंडळी तथाकथित लोक आहेत त्यांनी कधी अभ्यासच केला नाही साहित्याचा. त्यामुळे कारण यशवंत मनोहर हा व्यावसायिक साहित्यिक आहे, तो बुद्ध आंबेडकरी साहित्यिक नाही, हा व्यावसायिक माणूस आहे, व्यावसायिक साहित्यिक आहे. दुसरे साहित्यिक रावसाहेब कसबे, प्राध्यापक रावसाहेब कसबे, प्राध्यापक हरी नरके. दुसरे साहित्यिक आहेत आपले रावसाहेब कसबे, प्राध्यापक हरी नरके यांनी गांधी विचाराची तो आंबेडकर विचाराला गांधी विचाराची तोड म्हणजे फोडणी द्यायचा विचार करतात. ते रावसाहेब कसबे आणि हरी नरके हे गांधी विचाराची फोडणी द्यायचा प्रयत्न करतात आंबेडकर विचाराला. यांना आम्हाला गांधी यांना गांधी विचाराची फोडणी द्यायची गरज का पडली? रावसाहेब कसबे असो की हरी नरके असो, आता हा सुद्धा प्रश्न आमच्यासमोर आहे. दलित पॅन्थर ही नऊ जुलै एकोणीसशे बहात्तरला दलित पॅन्थर स्थापना जी आहे नऊ जुलै एकोणीसशे बहात्तरला अमेरिकेतील ब्लॅक पॅन्थर या कम्युनिस्ट विचारापासून स्थापन झालेली आहे. अमेरिकेतील ब्लॅक पॅ अमेरिकेमध्ये ब्लॅक पॅन्थर नावाची संघटना होती, सामाजिक संघटना, सामाजिक राजकीय संघटना होती, त्यापासून दलित पॅन्थरचा जन्म झाला. या दलित पॅन्थरच्या काळामध्ये युवा पिढी गारद झालेली आहे, आम्ही बघितलेलं आहे.
दलित त्या ज्या दलित पंथाच्या काळामध्ये युवा पिढी कंगाल झालेली होती, आम्ही बघितलेलं आहे, ते चित्र आम्ही बघितलेलं आहे. ब्लॅक पॅन्थर एकोणसाठला निर्माण झाली, दलित पॅन्थर एकोणीसशे बहात्तरला निर्माण झालेली आहे. ब्लॅक पॅन्थरच्या संस्थापक मंडळीमध्ये जे अमेरिकेमध्ये झाली ब्लॅक ब्लॅक पॅन्थर, त्या संस्थापक मंडळीमध्ये Huey Newton, Otan Court Otan Ford, Bobby Seale सोबत माल्कम एक्स यांचा उल्लेख आपल्याला करता येईल. माल्कम एक्स सुद्धा त्यांच्या लिखाणाचा संदर्भ देता येईल. यांच्या या विषयावर दलित ब्लॅक पॅन्थर विषयावर फिर कधी चर्चा करू आपण. तर आमची जी मंडळी आहे, दलित पॅन्थरची मंडळी होती, यांना बुद्ध फुले शाहू आंबेडकर विचारधारा भारतामध्ये असताना राजा ढाले, नामदेव ढसाळ, जबी पवार सारखी जी मंडळी होती, राजा ढाले असो, नामदेव ढसाळ असो, जबी पवार असो की जे अन्य मंडळी होती, त्यांना कम्युनिस्ट विचारधारेचा आसरा का घ्यावा लागला, हा आमचा प्रश्न आहे. या मंडळींना दलित पॅन्थर शब्दासाठी, दलित शब्दाचा आसरा का घ्यावा लागला, हा सुद्धा आमचा कम्युनिस्ट विचारधारेचा आसरा का घ्यावा घ्यावा लागला, आम्हाला हा सुद्धा प्रश्न आमच्यासमोर आहे. दलित पॅन्थरच्या स्थापनेच्या एक वर्षाआधी नामदेव ढसाळ यांनी गोलपिठा ह्या काव्यसंग्रहावर आला, यांचा गोलपिठा काव्यसंग्रह आला. गोलपिठा म्हणजे वेश्यालयातील कविता, गोलपिठा म्हणजे वेश्यालयातील कविता, साधा सरळ सिंप सुद्धा साधा अर्थ आहे. तर वेश्याच्या जीवनातील कोणते संदर्भ आपण घ्यायला हवेत, वेश्याच्या जीवनातील कोणते संदर्भ आम्ही घ्यायला हवेत? नामदेव ढसाळ तो गोलपिठा सांगतो आहे. भाषा घाणेरडी आहे, त्याला साहित्य म्हणावं नाही हा पण एक प्रश्न आहे. आणि काही लोकांना ती कविता तो कविता समजलीच नाही आहे, ती कविता कवितेतले अर्थ शब्द समजले नाहीत, असा एक वर्ग आहे. म्हणजे काहींच्या शब्द जे गोलपेठाचे शब्द म्हणजे आहेत हे काही मंडळींच्या डोक्याच्या वरून गेलेले आहेत. ते गोलपेठा मला कोणता कोणता मला एक आदर्श देतो आहे? नामदेव ढसाळांचा गोलपिठा, त्याचा उदो उदो करण्यात आला. एक असाच आहे आमचा एक साहित्यिक आहे शरणकुमार लिंबाळे, असाच एक साहित्यिक शरणकुमार लिंबाळे हा स्वतः दलित साहित्यिक मा मानण्यास उदो करतो, तो स्वतः दलित साहित्यिक मानतो आहे. त्याला सरस्वती पुरस्कार घेण्यास लाज वाटत नाही किंवा सरस्वती पुरस्कार ते सरस्वती चित्र असणार घरीच पुरस्कारमध्ये सरस्वती असणार चिन्ह घरी ठेवायला लाज वाटत नाही. हे दलितत्व असणारे माणसं आम्ही काय यांच्या अपेक्षा कराव्यात? ह्या दलित भावनेच्या लोकांकडून आम्ही काय अपेक्षा कराव्यात? इकडे आमचे लोकनाथ यशवंत हे वादींच कवी आहेत, कोणता कोणता वाद त्यांना मान्यच नाही आहे, आंबेडकर वाद त्यांना मान्यच नाही आहे.
आणि तेव्हा तो आंबेडकरवाद नाकारत असताना त्याबद्दल काय बोलायला पाहिजे? कदाचित प्रेत उचलताना समाजाच्या लोकांची गरजी लोकनाथला राहणार लोकनाथला पडणार नाही असं वाटते. कदाचित प्रेत उचल उचलताना समाजाच्या लोकांची गरज भाव जसं असते ती गरज सुद्धा त्या यशवंतला पडणार नाही, यशवंत आपल्या लोकनाथ यशवंतला पडणार नाही. सनदी अधिकारी, I S अधिकारी, रिटायर्ड असणारे आमचे मित्र, धम्ममित्र इजे खोब्रागडे अफलातून प्राणी आहे. आमचे मित्र इजेड खोब्रागडे अफलातून प्राणी आहेत. त्यांनी संविधान साहित्याचा किडा त्यांच्या दिमागात भरला. संविधान साहित्य किडा नावाचा किडा त्याच्यात भरला. हे संविधान साहित्य हे आहे काय? भारताचे संविधान हे कायद्याचे पुस्तक नाही आहे. भारताचे संविधान हे कायद्याचे पुस्तक नाही, लिगल डॉक्युमेंट, ते लिगल बुक नाही आहे. भारताचे संविधान हे लिगल बुक नाही आहे, हे कायदा कानूनी दस्तावेज आहे, लिगल डॉक्युमेंट आहे. भारताचे संविधान हे कायद्याचे बुक नाही आहे, लिगल बुक नाही आहे, हे कायद्याचे दस्तावेज आहे, लिगल डॉक्युमेंट आहे. आणि नागपूरच्या दीक्षाभूमीवर त्यांनी संविधान साहित्य संमेलन आयोजन केलं होतं. माझी संघटना सिव्हिल राईट प्रोटेक्शन सेल यांनी त्याचा विरोध केला, तीव्र विरोध केला. सिव्हिल राईट्स माझी जी संघटना सिव्हिल राईट्स प्रोटेक्शन सेल यांनी त्या संमेलनाचा पुरेपूर विरोध केला. नागपूर उच्च न्यायालयामध्ये याचिका तीन तीन हजार नऊशे चाळीस दोन हजार एकोणीस मी दाखल केली, मी सुद्धा दाखल केली. डॉक्टर मिलिंद जीवने विरुद्ध संविधान फाउंडेशन तो केस आहे, डॉक्टर मिलिंद जीवने वर्सेस संविधान फाउंडेशन अशी ती केस याचिका क्रमांक तीन हजार नऊशे चाळीस आहे, दोन हजार एकोणीसची केस आहे ती. आणि जे न्यायाधीश होते रवी देशपांडे आणि विनय विनय जोशी यांच्या बुद्धीची किवई करायला लागले. तर लाय म्हणजे बुद्ध हे जे न्यायाधीश होते रवी देशपांडे आणि विनय जोशी यांच्या या न्यायाधीशाच्या बुद्धीची किवई लाजे किवई करायची वाटते आहे. म्हणजे यांची न्यायाधीश हे बनले कसे हा एक म्हणजे एक संशोधनाचा विषय आहे. त्यांनी त्यांच्या जजमेंटमध्ये मूलभूत अधिकाराचे हनन होत नसल्यामुळे, डॉक्टर जीवने यांच्या मूलभूत अधिकाराचे हनन होत नसल्यामुळे माझी याचिका रद्द केलेली आहे. आता मी माझ्या मूलभूत अधिकारासाठी हा उच्च न्यायालयात गेलो होतो काय? माझ्या मूलभूत अधिकाराचे हनन झाले म्हणून मी अधिकार उच्च न्यायालयात गेलो होतो काय? की आमच्या जे संविधानाची जे गरिमा आहे, हे संविधानाची गरिमा राहण्यासाठी राखण्यासाठी मी उच्च न्यायालयात गेलो होतो. या आमच्या न्यायाधीश वर्गाचे लोक असं आहे, यांची मेरिट असं आहे. आता काय लाज वाटते काय यांना न्यायाधीश म्हणायला लाज वाटते? हे मेरिट आहे यांच्या न्यायाधीशाचं.
आणि मनुस्मृती दहन बाबासाहेबांनी केलं होतं. मनुस्मृती ग्रंथात मनुस्मृती ग्रंथ होता, धर्मग्रंथ होता, त्याचं दहन बाबासाहेबांनी केलं. परंतु या माणसांनी साहित्य आणि साहित्याच्या पण जे साहित्य मान्य नसेल तर साहित्यात दहन करता येते आपल्याला, आपला अधिकार आहे. जे साहित्य आपल्याला मान्य नाही त्या साहित्याचं आपल्याला दहन करता येते. यांनी संविधानाला साहित्य मांडल्यामुळे ते दहन केलं गेलं. दिल्लीच्या जंतरमध्ये दहन केलं गेलं. या नालायक इजय खोब्रागडे यांनी संविधान साहित्य मांडल्यामुळे त्याचं साहित्य मान्य नसल्यामुळे त्यांनी दहन केलं. म्हणजे काय बोलावं यांना, या लोकांना काय बोलायला पाहिजे, इजयला काय बोलायला पाहिजे? आणि संविधानाची ग संविधान तिथे जाळल्या गेलं दिल्लीच्या जंतर मंतरमध्ये. असे जे बिन बिन डोक्याचे अधिकारी, I S अधिकारी, इजयसारखे व्यक्ती असतील त्यांच्या काय बोला, यांच्या बुद्धीत तारी, यांच्या बुद्धीची किंमत आहे. जागतिक आंबेडकरी साहित्य परिषद विशेषतः प्रत्येक वेळी दिसते. जागतिक आंबेडकर हा एक अफलातून प्राणी प्राध्यापक दीपक खोब्रागडे, जागतिक परिष आंबेडकरी साहित्य परिषद घेणारा दीपक खोब्रागडे हा अफलातून प्राणी. तर जागतिक परिषद साहित्य परिषद घ्यायला विरोध असण्याचे कारण नाही आहे. तर जागतिक आंबेडकरी साहित्य परिषद घ्यायला गरज नाही, परंतु मर्यादा असायला पाहिजे ना. साहित्याचा जर जागतिक जे जागतिक साहित्य स्तर होतो ते ते लेवलही असतं, तो दर्जा असायला पाहिजे ना. जागतिक साहित्य स्तरात घेताना तर तो साहित्याचा दर्जा असायला हवा ना, की प्रवासाचा प्रवासी व्यापार करणं सुरू करणार आहे. यांनी जागतिक आंबेडकरी साहित्य परिषद नावाने प्रवासा प्रवासाचा धंदा सुरू करून टाकला, टूर अँड ट्रॅव्हल्स. असे गिरीश गांधी, दीपक खोब्रागडे साहित्यिक म्हणा, काय साहित्यात योगदान आहे हा प्रश्नच आहे. आणि त्याचा त्याचा गुरु आहे गिरीश गांधी, जातीयवादी. आणि गिरीश गांधीच्या सोबती सोबतीला असणारे डॉक्टर ईश्वर मनोहर, इजय खोब्रागडे, स्मृतीचे भाऊ लोखंडे हे त्यांच्या सोबतीला होते, भाऊ लोखंडे आपल्या गिरीश गांधींच्या. आता दीपक खोब्रागडेंनी श्रीपाद सबनीसारखे पंडा पंडे यांचे आवाज आवाजी पोंगे सुरू केले. श्रीपाद सबनीसारखे पंडेचे आवाजी भोंगे सुरू करून टाकले यांनी. आणि पुरस्कार आणि अध्यक्षपद याच्या मागे धावणारी आमची साहित्यिक मंडळी आहे. तथाकथित पुरस्कार पाहिजे, अध्यक्षपद पाहिजे म्हणून याच्या मागे धावणारी आमची दीपक खोब्रागडे मागे धावणारी आमची मंडळी आहेत. विदेशवारी करून येतात.
असाच एक आमचा एक मित्र आहे, जे माझा जिवलग मित्र, पुरस्काराच्या मागे धावणारा प्राध्यापक डॉक्टर प्रदीप आगलावे. असाच एक माझ्या जवळी जवळचा मित्र आहे, जिवलग मित्र आहे, प्राध्यापक डॉक्टर प्रदीप आगलावे. हा सुद्धा गिरीश गांधीच्या मागे धाव धावत सुटला होता पुरस्कारासाठी. माझ्या मित्र आहे आकाशवाणी अधिकारी आणि नाटककार अमर रामटेके, याच्या शब्दामध्ये गिरीश गांधीमध्ये सांस्कृतिक डॉन आहे. अमर रामटेके म्हणतो गिरीश गा डॉक्टर गिरीश गांधीमध्ये सांस्कृतिक डॉन, सांस्कृतिक डॉन शब्द वापरलेला आहे गिरीश गांधीला. माझा जिवलग मित्र आगलावे, प्रदीप आगलावे हा महाराष्ट्र शासनाच्या बाबासाहेब आंबेडकर जे खंड प्रकाशन आहे त्यामध्ये विवादाचा पत्र झालेला आहे. समाजशास्त्री प्रदीप आगलावे याचे लिखाण बुद्ध आंबेडकरी साहित्याशी निगडीत आहे वा नाही, हा एक या साहित्य आहे काय, हा एक विषय संशोधनाचा विषय आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जातीची समाजशास्त्रीय व्याख्या केली. बाबासाहेब आंबेडकर यांनी जातीची समाजशास्त्रीय व्याख्या केली. Caste is a close class, caste is a close class, जात हा बंद वर्ग आहे. हे बाबासाहेब व्याख्या केली, जातीची व्याख्या केली की जात हा बंद वर्ग आहे. आमचे मित्र प्रदीप आगलावे यांनी कोणती समाजशास्त्र, बाबासाहेबांनी समाजशास्त्रीय थेरी दिलेली आहे, बाबासाहेबांनी समाजशास्त्रीय थेरी दिलेली आहे. आमचे मित्र प्रदीप आगलावे समाजशास्त्री आहेत, यांनी कोणती थेरी दिली, हा सुद्धा संशोधना विषय आहे आमचा. कारण आम्ही एक अभ्यासक मंडळी आहोत, आम्ही अभ्यासक मंडळी आहोत तेव्हा आम्हाला याचे उत्तर हवं आहे. आम्ही अभ्यासक आम्ही अभ्यास करणारी मंडळी आहे, तर आम्हाला यांच्याकडून अपेक्षा करणं काही गैर नाही आहे. बुद्ध आंबेडकरी साहित्य हा विषय खूप गहन विषय आहे. बुद्ध आंबेडकरी साहित्य हा विषय खूप गहन विषय आहे. परंतु या साहित्याला विद्रोह आणि नकार यामध्ये सीमित करण्याचा प्रयत्न झाला. परंतु या साहित्याला विद्रोह आणि नकार यामध्ये सीमित करण्याचा प्रयत्न ब्राह्मणी मंडळींनी केलेला आहे. बुद्ध आंबेडकरी साहित्याला विद्रोह आणि नकार असणारे साहित्य मंडळ यामध्ये सीमित करण्याचा प्रयत्न ब्राह्मणी साहित्यिक वर्गाकडून केला गेला. तसे बघितले तर बुद्ध साहित्य हे सर्व जेवढे साहित्य आहे जगामध्ये, भारतामध्ये भारतामध्ये जे काय साहित्य आहे ते बुद्ध साहित्य हे सर्व समस्त भाषा साहित्य जननी आहे. बुद्ध साहित्य हे समस्त भाषा साहित्य जननी आहे. बुद्ध साहित्याचे संदर्भ जे आहे, बुद्ध साहित्याचे संदर्भ हे ब्राह्मी लिपीशी निगडीत आहेत. बुद्ध साहित्य संदर्भ ब्राह्मी लिपी आणि प बोलीभाषा पाली होती, बोलीभाषा पाली होती याची निगडीत आहे.
मग बुद्ध साहित्य रुजवे रुजविण्याचा प्रयत्न का केला गेला नाही? यांना दलित साहित्याची गरज का पडली? यांना कम्युनिस्ट साहित्याची काय गरज पडली? आहे खूप संदर्भ आहेत आपल्याला. बुद्ध साहित्यामध्ये, बुद्ध आंबेडकर साहित्यामध्ये बुद्ध आंबेडकर साहित्यामध्ये सौंदर्यशास्त्र, नैतिकवाद, मानवतावाद, राष्ट्रवाद, प्रेमायाम इत्यादी इत्यादी उभं झाल्याचा संदर्भ बुद्ध आंबेडकरी साहित्य आहे. त्यामध्ये सौंदर्यशास्त्र, नैतिकवाद, मानवतावाद, राष्ट्रवाद, प्रेमायाम इत्यादीचा उप झाला संदर्भ आहे. संशोधन फार कमी झालेलं आहे. म्हणजे आंबा आम्हाला बुद्ध आंबेडकर साहित्यामध्ये बुद्ध आंबेडकरी साहित्यामध्ये सौंदर्यशास्त्र यांनी सांगायला हवं, नैतिकवाद सांगायला हवा, मानवतावाद सांगायला हवा, राष्ट्रवाद सांगायला हवा, प्रेमायाम सा संदर्भ सांगायला हवेत. पण हे दिसून येत नाही. हिब्रू संस्कृत आणि अपभ्रंश साहित्य याची याची जे उगमस्थान ब्राह्मी भाषा आहे. हिब्रू संस्कृत आणि अपभाषा अपभाषा अपभ्रंश भाषा याचा उगम जो आहे ते ब्राह्मी भाषा आहे, ब्राह्मी लिपी आहे. आणि हिंदू हिब्रू संस्कृतची लिपी जी आहे ती ब्राह्मी लिपी आहे. पाली भाषेपासून ते निर्माण झालेले आहे. हिब्रू संस्कृत असो की अपभ्रंश भाषा असो, याची जननी पाली भाषा आहे. लिपी ब्राह्मी लिपी आहे, धम्मलिपी आहे. आज जे आपला संस्कृत दिसून येत आहे, आज जे आपला संस्कृत दिसत आहे ते क्लासिकल संस्कृत आहे. म्हणजे पाली भाषावर संस्कार केला म्हणून संस्कृत नाव पडलं आहे. पाली भाषावर संस्कार केला गेला म्हणून नाव संस्कृत पडलं. ती हिब्रू संस्कृत होतं. आता तर जे संस्कृत आहे ते क्लासिकल संस्कृत आहे आणि त्याची लिपी ही देवनागरी आहे. त्याची लिपी ही देवनागरी आहे. कालिदासाचा उदोउदो खूप केला गेला, कालिदासांचा उदोउदो केला गेला, परंतु कालिदासांच्या लिखाणामध्ये नैतिकवाद कुठे आहे? कालिदासाच्या लिखाणामध्ये नैतिकवाद कुठे आहे? भोगवाद साहित्याचे प्रतीक म्हणजे कालिदास, भोगवाद साहित्याचे प्रतीक म्हणजे कालिदास. परंतु कालिदास कालिदासाचा जन्म आणि मृत्यू गुमनाम आहे. कालिदासाचा जन्म आणि मृत्यू स्थान हे गुमनाम आहे. म्हणजे कालिदास हे काल्पनिक पात्र आहे, हे समजून घ्यावं लागणार आम्हाला. कालिदास हे काल्पनिक पात्र आहे हे आम्हाला समजून घ्यावं लागणार आहे.
प्रश्न असा आहे की भारतातील भाषा साहित्यावर भारतातील भाषा साहित्यावर एकादश एकाधिकारशाही जी आहे ती ब्राह्मण वर्गाची आहे. हे बुद्ध धर्मात देण आहे, साहित्य बुद्ध साहित्य हे बुद्ध धर्मात देण आहे. एकादि एकाधिकारशाही ही ब्राह्मण वर्गाची आहे. आमचा हा साहित्यिक वर्ग आहे, आमचा जो हा जो साहित्यिक वर्ग आहे तथाकथित पन्नास पेक्षा वर्ग, हा ब्राह्मण पायाखाली लोळण घालतो आहे, हा ब्राह्मण पायाखाली लोळण घालतो आहे. ही म्हणून आमची वेदना आहे, आमची वेदना म्हणून आहे. ही जी साहित्यिक मंडळी आहेत ही ब्राह्मण वर्गाच्या पायाचे पायाखाली लोळण घालतात आणि बुद्ध साहित्याने सर्व समस्त साहित्याची निर्मिती केलेली आहे. म्हणजे ज्यावर आमची एकाधिकार अशी असायला हवी होती ती एकादशी आम्ही निर्माण करू शकलो नाही. का निर्माण करू शकलो नाही? आमची साहित्यिक जी मंडळी आहे तथाकथित ती काय करतायत, ही म्हणून आमची वेदना आहे. लिखाण कुठे आहे? हे जे प्राध्यापक मंडळी, संशोधक, पी एच डी करणारे लोक आहेत, यांचे संशोधन कुठे आहे? यांच्या संदेशाचं बुद्ध आंबेडकर साहित्यामध्ये संदेशशास्त्र, मानवतावाद, नैतिकवाद, राष्ट्रवाद, प्रेमायाम कुठे यांनी दिलेलं आहे असं सांगितलेलं आहे. लिखाण किती संशोधन झालेलं आहे याच्यावर. म्हणूनच आमच्या साहित्यिक वर्गात, म्हणूनच आम्हाला आमच्या साहित्यिक वर्गाचे वस्त्र करण्याची आम्हाला करणे गरजेचे वाटते. जे वस्त्र आम्ही केलेलं आहे, आमचे जे तथाकथित साहित्यिक मंडळी यांचे जे वस्त्र केलेलं आहे, साहित्यिक वर्गाचे वस्त्र करण्याचे कारण हे आहे. कारण आम्हाला जी अपेक्षा केली, यांच्याकडून जी आम्ही अपेक्षा केली, यांनी कधी आम्हाला न्याय, यांनी कधी त्यांनी त्या दृष्टिकोन त्या दृष्टिकोनातून काम केलंच नाही आहे. फक्त दुकानदारी केल्यात आणि पदाचे फायदे घेतलेले आहेत. तेव्हा आम्हाला यांच्या विरोधात आंदोलन छेडावं लागणार आहे. म्हणण्यापेक्षा यांच्या विरोधात आम्हाला आमची भूमिका मांडावी लागणार आहे. आणि माझा आज प्रयास आहे. मी इथेच थांबतो. नमोदय. जय भीम, जय भीम, जय भीम.